पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने सव्वीस एप्रिल रोजी चांदूर बाजार शहरातील जयस्तंभ चौकात धरणे आंदोलन करण्यात आले व मृत्युमुखी पावलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली दिली. यावेळी कार्यकर्त्यांनी दहशतवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळा व पाकिस्तानचे झेंडे जाळून निषेध नोंदविला. यासह चक्काजामसुद्धा कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी परिसरात पाकिस्तानच्या विरोधात संतापाची लाट होती. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली असून ठिकठिकाणी निषेध आंदोलन केले जात आहेत. दरम्यान सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने चांदूर बाजार शहरातील मुख्य चौकात आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत संतप्त आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून त्यांचे दहन केले. यामध्ये जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेला पूर दहशतवादी हल्ला अत्यंत निषेध आणि दुःखद आहे. हा हल्ला देशाच्या एकता आणि अखंडतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न आहे. सरकारने सर्व पीडितांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी आवश्यक व्यवस्था करावी आणि या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना कठोर शिक्षा करण्यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलावीत, अशी मागणी संतप्त आंदोलकांकडून करण्यात आली. यावेळी गोपाल तिरमारे, अक्षय तायडे व मुरली माकोडे यांनी तीव्र संतप्त भावना व्यक्त केल्यात. येणाऱ्या काळात पाकिस्तानच्या लाहोरमध्ये तिरंगा गाडू असा इशारा देखील आंदोलकांकडून देण्यात आला. यावेळी आनंद उर्फ टिकू अहिर, मनोज कटारिया, अतुल रघुवंशी, लखन चौधरी, गोलू पोकळे, शुभम सपाटे, सागर वानखडे, प्रवीण कडू, विक्की ठेंबरे, शुभम तरारे, भूषण अहिर, गजानन राऊत, राजू तंतरपाळे, शुभम पांडे, यु युवराज जामुनपाने, विजय मोहोळ, आकाश उठाळे, राम यावले, जीवन पवार, गजानन सोळंकेसह आदी आंदोलनकर्ते उपस्थित होते.
आज येथे आपल्या चांदूर बाजार शहरामध्ये आपण येथे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या मार्फत धरणे आंदोलन देऊन तीव्र निषेध व्यक्त करतोय. जे पहलगाममधील जी घटना झाली, ज्यामध्ये आपले सव्वीस भारतीय निष्पाप लोकांचा नुसता धर्म विचारून आणि जात न विचारता नुसता धर्म विचारून त्यांचा जो त्यांचा जो एन्काउंटर करण्यात आला, त्यांच्यावर जो गोळीबार करण्यात आला, अशा कृत्याचा आम्ही येथे विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आम्हाला या निदर्शनाच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की जर त्यांची एवढीच ताकद होती तर त्यांनी निहत्या लोकांवर गोळीबार न करता आमच्या सैन्यासोबत एकदा पंगा घेऊन बघायचं होतं. त्याचे दहा अतिरेकी एका सैन्यानं मारले असते आमच्या, एवढी ताकद आमच्या भारतीय आर्मीत आहे. अशा प्रकारच्या या निष्पाप लोकांवर गोळीबार करून त्या आतंकवादी लोकांनी पुन्हा एकदा आपल्या जो म्हणजे गांडुत्वाचा जो अभाव आहे तो दाखवून दिलेला आहे. या माध्यमातून आम्ही अशा सर्व घटनांचा निषेध करतो आणि याच्यानंतर अशी कोणतीही घटना न हो अशी आमच्या गृहराज्यमंत्री माननीय अमित अमितभाऊ शहा यांना अशी विनंती करतो की या देशावर किंवा या पूर्ण संपूर्ण जगावरचा पाकिस्तान हे एक जो देश आहे त्याचा नामोनिशान खत्म करून प्रत्येक वेळेची हे डोकेदुखी एकदा पूर्ण संपवून टाकावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्या श्रद्धा आणि त्या निष्पाप लोकांना ज्यांचा जीव गेलेला आहे त्यांना वीर शांती प्राप्त करो आणि त्यांना श्रद्धांजली देऊन आम्ही येथे निदर्शनाचा कार्यक्रम समाप्त करतो. श्रद्धांजली देऊन.
पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये भारतीय सव्वीस नागरिकां नागरिकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या सर्व घटनेचा निषेध या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेच्या सर्व चांदूर बाजार तालुक्यातील कार्यकर्त्यांतर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. ज्या पद्धतीनं धर्म विचारून त्या ठिकाणी हिंदूंना टार्गेट करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी आपल्या लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू घेतला, त्यांचा जीव घेतला, अशा पाकिस्तानचा तीव्र शब्दामध्ये संपूर्ण जगामध्ये निषेध करण्यात येत आहे. आणि ज्या पद्धतीनं नरेंद्रजी मोदी यांनी या दहशतवाद्यांना मिट्टी में मिला देंगे अशा पद्धतीचं आव्हान केलं, तशाच पद्धतीचं या सर्व दहशतवाद्यांचा खात्मा होणे फार गरजेचं आहे. आता ती वेळ आलेली आहे. भारत देशाकडे तिरच्या नजरेनं पाहण्याची कोणाची हिंमत व्हायला नको. भविष्यामध्ये भारतातील एकही निष्पाप नागरिकांचा मृत्यू या ठिकाणी झाला नाही पाहिजे, त्याच्यावर कोणी हल्ला केला पाहिजे नाही, अशा पद्धतीचा जोरदार प्रत्युत्तर पाकिस्तानला देण्याची वेळ आलेली आहे. आणि पाकिस्तानचा समूळ नाश करून लाहोरमध्ये भारताचा तिरंगा फडकवण्याची गरज आता आलेली आहे. म्हणून या चांदूर बाजार तालुक्यातील तमाम युवकांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे आपल्या शासनाला, केंद्र सरकारला की पाकिस्तानला आता सळो की पळो सोडून चांगलं प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानचा नाश करून त्या ठिकाणी चांगलं प्रत्युत्तर द्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही देशाला भारतावर, भारतीयांवर हल्ला करण्याचा धाडस कोणी करणार नाही, अशा पद्धतीचं प्रत्युत्तर त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करून ज्यांचे प्राण या अतिरेकी हल्ल्यामध्ये गेले त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली अर्पण करत आहे. धन्यवाद.